नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज दि. बा. पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अखिल भारतीय आगरी परिषदेचे अध्यक्ष तथा नवीन मुंबई दि. बा. पाटील विमानतळाचे नामकरण समितीचे सर्वपक्षीय समितीचे अध्यक्ष दशरथजी पाटील यांनी आयोजित रॅली संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. नवीन मुंबई विमानतळाचे नामांतर दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे करावे, या संदर्भामध्ये बहुजन समाजाचे कार्यकर्ते, आगरी समाजाचे नेते, कार्यकर्ते यांच्या प्रयत्नांना आतापर्यंत यश येत नाही. सरकार आपल्या धोरणापासून किंवा नाव देण्यासाठी, दिबा पाटलांचं नामांतर करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं ठराव घेऊन केंद्र सरकारला पाठवून देखील केंद्र सरकार, विमान प्राधिकरण हे दिबा पाटलांच्या नावाची अधिसूचना काढत नाही आणि या संदर्भामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि हा संभ्रम दूर व्हावा आणि शासनाला दि. बा. पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय पनवेल येथील विमानतळात देण्यास भाग पाडावं आणि शासनाचं लक्ष वेधावं, यासाठी दिबा पाटलांचं 24 जून 2025 रोजी स्मृतिदिन आहे आणि त्या 12व्या स्मृतिदिनानिमित्त एक बाईक आणि कार रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि हे आयोजन सर्वपक्षीय स्वरूपाचे असून या सर्वपक्षीय कार आणि बाईक रॅलीला बहुजन समाजानं हजर राहून, उपस्थित राहून, आपला सहभाग देऊन यशस्वी करावा आणि जेणेकरून लोकांचा रेटा, लोकमताचा रेटा शासनाला दाखवून द्यावा आणि त्यासाठी समस्त समाजाने, सर्व विरोधी पक्ष लोकांनी यामध्ये सहभाग व्हावं असा आवाहन दशरथ पाटील यांनी केलेला आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी 17 जून रोजी एक बैठक पनवेल या ठिकाणी आयोजित केलेली आहे. नवीन मुंबई या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेले आहे. कोपरखैरणे, नवीन मुंबई या ठिकाणी केलेली आहे 17 तारखेला 5 वाजता आणि मोठ्या संख्येने या बैठकीमध्ये आपण उपस्थित राहावं असं त्यांनी केलेलं आवाहन.
आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांना, सर्व बहुजन समाजाला, आगरी कोळी कुणबी स्थानिक भूमिपुत्रांना आव्हान आहे की या बैठकीमध्ये आपण सहभागी व्हा. आणि 24 तारीख, 24 जून जो दिबा पाटलांचं स्मृतिदिन आहे, त्यासाठी आयोजित बाईक रॅलीमध्ये आपण कार रॅलीमध्ये सहभाग होऊन शासनाला दिबा पाटलांचं नाव पनवेल येथील विमानतळास देण्यास भाग पाडावं असा आग्रहाची विनंती आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.